सातारा लोकसभेची जागा महायुतीमध्ये भाजपाच्या वाट्याला तर महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला आली आहे. या जागेवर भाजपाकडून उदयनराजे भोसले लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे तर राष्ट्रवादीतर्फे श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. पण शरद पवार यांच्या बालेकिल्ल्यातच अंतर्गत गटबाजी सुरू आहे. त्यामुळे शरद पवार यांना उमेदवार बदलावा लागणार आहे. त्यामुळे शरद पवार साताऱ्याच्या जागेवर pruthviraj Chauhan यांच्या रूपाने हुकमी एका मैदानात उतरण्याची शक्यता आहे. याबाबत अधिकृत घोषणा शरद पवार करण्याची शक्यता आहे. यामुळे साताऱ्यात pruthviraj Chauhan विरुद्ध उदयनराजे भोसले अशी लढत होण्याची शक्यता आहे. खरं तर साताऱ्यातून शरद पवार हे श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे, परंतु अंतर्गत गटबाजीमुळे श्रीनिवास पाटील यांना विरोध होत आहे. या अंतर्गत वादामुळे शरद पवार यांना साताऱ्यातील उमेदवार बदलावा लागणार आहे. त्या जागी pruthviraj Chauhan यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. अशाच राजकीय चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.